हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Debarred. Debarred हा डिबार्डचा पास्ट टेन्स व पास्ट पार्टिसिपलचा रूप आहे. डिबार्डचा मराठीत अर्थ प्रतिबंधित, मना करणे, प्रतिबंध करणे किंवा मज्जाव करणे होत आहे. डिबार्डला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, People in jeans were debarred. दुसरा वाक्य आहे, He debarred all those who are not members. तिसरा वाक्य आहे, He was debarred from holding public office. चौथा वाक्य आहे, The drunken man was debarred from driving. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.